काढून दिलेलं आहे साधारणपणे पाच लाख रुपयाचा मोकमार आपण जप्त केलेलं आहे तिला काल कोर्टासमोर हजर केलं असता अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड केलेली आहे त्या दरम्यान अजूनही वेगळं पुढे जीवन वेगवेगळ्या केले शक्य आहे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार पाणी सर अपर पोलीस अधीक्षक अयश मुपाने सर यांच्या मार्गदर्शनाखाली दारुंबा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश मोमाने सर पंकज जाधव साहेब स्थानिक पोलीस साठीचे हे पोलीस लक्ष आणि त्यांच्यासोबत जी टीम आहे त्या टी व्ही गांधी अतुल पाटील स्थानिक पोलीस साठीचे हेड कॉन्स्टेबल कैलास खारवे जगदीश बावने मनसिंग पवार विलास आठवडे तालुका पोलीस स्टेशनचे भरंगी तुषार पाळे बाळू आणि या टी असा हे आरोप यापूर्वी देखील बिचारणे गुन्हे दाखल असल्याची माहिती जालना जिल्ह्यात यापूर्वीचे काही गुन्हे आरोपीवर दाखल आहेत कारण अजून गुन्हे आरोप करत जालना जिल्ह्यामध्ये या आरोपीवर खूप गुन्हे दाखल आहेत त्याचा रेकॉर्ड कमवाईन करायचं आम्ही काम करत आहोत त्याशिवाय ज्या तुम्हाला अन्य जिल्ह्यामध्ये आहेत नजिकच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असतील नाशिक ग्रामीणमध्ये असतील तिथेही गुन्हे दाखल आहेत त्याचे गुन्हेगारीचं पूर्ण आगी आम्ही जमा करत आहोत आणि सध्याच्या परिस्थितीत तर आधुनिक चा वाटते त्यादृष्टीने इन्व्हेस्टिगेशन इन्फॉर्गेशन करायचं